आसनगावमध्ये डंपरमधून पडलेल्या खडीमुळे अपघाताचा धोका, नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. वाघोली ते आंबवडे फाटा या रस्त्यावर बुधवार दिनांक 10 रोजी आसनगावच्या हद्दीत खडी वाहतूक करणाऱ्या डंपरमधून रस्त्यावरच मोठ्या प्रमाणात खडीचा खच पडल्याने अपघाताचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. वाहन चालकांमध्ये व दुचाकीस्वारांसाठी ही परिस्थिती अतिशय भीतीयुक्त व धोकादायक बनली आहे. उत्तर कोरेगाव परिसरात 3 ते 4 खडी क्रशर मशीन कार्यरत असून या ठिकाणाहून खडी व क्रशरचा मोठ्या प्रमाणावर डंपर आणि टिप्परमधून सातारा, कोरेगाव, वाई आणि महाबळेश्वर भागात वाहतूक केली जाते. या डंपरमध्ये अनुमतीपेक्षा अधिक माल भरला जातो. तसेच डंपरवर कोणत्याही प्रकारचे आवरण नसल्याने खडी सरळ रस्त्यावर पडते. परिणामी धुळीचा त्रास तर होतोच, परंतु रस्त्यावर पडलेल्या खडीमुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. अनेक वेळा दुचाकीस्वार रस्त्यावर सांडलेल्या खडीवरून घसरून पडले आहेत. काही घटनांमध्ये किरकोळ अपघातही घडले आहेत. विशेष म्हणजे ही वाहतूक दिवसाढवळ्या गावांमधून राजरोसपणे होत असून पोलीस व परिवहन विभागाने सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. स्थानिक नागरिकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी केली आहे. भरधाव वेगात असलेल्या डंपर व टिप्पर चालकांवर योग्य ती कारवाई करावी, वाहतुकीसाठी नियम आखावेत आणि ओव्हरलोडिंग करणाऱ्या वाहनांवर तत्काळ कारवाई करावी. परिवहन विभागाने आणि पोलीस विभागाने जर वेळेत लक्ष घातले नाही तर भविष्यात एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे असताना संबंधित विभागांनी आता तरी जागे होऊन सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने पावले उचलावीत, अशी मागणी जनतेतून होत आहे.